मंडळी नमस्कार. मंडळी, SIR म्हणजे मतदार याद्यांचं सखोल पुनर्निरीक्षण ही जी संकल्पना बिहारमध्ये लागू करण्यात आली होती त्याचे अंतिमतः निकाल हातामध्ये आलेले आहेत. काय निकाल हातामध्ये आलेले आहेत? हे निकाल असं सांगतात की बिहारमध्ये तब्बल 47 लाख मतदारांची नोंदणी रद्द करण्यात आलेली आहे. त्याची कारणं विविध आहेत. काही स्थलांतरित झालेत, काही परमनंटली स्थलांतरित झालेले आहेत, काही मयत झालेले आहेत, काहींची दुबार नोंदणी करण्यात आलेली होती. मात्र ही जी काही विषय वेगवेगळी कारणं आहेत यामुळे 47 लाख मतदार बिहारच्या मतदार यादीमधून वगळण्यात आलेले आहे. जून महिन्यामध्ये साधारणपणे 21 जूनला हे सखोल पुनर्निरीक्षण ज्याला आपण म्हणतो हे सुरू करण्यात आलेलं होतं. मोठा गदारोळ माजला होता या विषयावरून. त्याच्यानंतर विषय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा नव्याने काही सूचना दिल्या. त्याच्यामध्ये आधार कार्ड वापरावं की वापरू नये, आधार कार्डाची ओळख ही ग्राह्य मानावी की मानू नये या संदर्भात देखील बरीच चर्चा झाली. अखेर आधार कार्ड हे ओळख मानावी असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आणि त्याच्यामुळे झालं असं की बिहारच्या निवडणुकीमध्ये जून महिन्यात ज्या वेळेला सखोल पुनर्निरीक्षण सुरू झालं त्यावेळेला मतदारांची जी संख्या एकूण जी होती ती 7 कोटी 89 लाख इतकी होती आणि ही आता अंतिमतः यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मतदारांची जी संख्या आहे ही 7 कोटी 42 लाख इतकी मर्यादित झालेली आहे. याचा अर्थ 47 लाख मतदार बिहारच्या मतदार यादीमधून कायमस्वरूपी वगळण्यात आलेले आहेत. अर्थात कायमस्वरूपी वगळण्यात आले असं म्हणता येणार नाही, कारण पुन्हा जर त्या ठिकाणी नव्याने काही मतदार आले किंवा स्थलांतरित झालेले पुन्हा तिथे राहायला गेले तर त्यांची नावं त्याच्यामध्ये ऍड होतीलच. आत्ताच्या घडीला जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये 47 लाख मतदारांना आपला मतदानाचा हक्क जो पूर्वीच्या यादीमध्ये होता तो बजावता येणार नाहीये. यामुळे झालं असं आहे की याच्यावरची जी टीका करणारे लोक होते यांची तोंड आताच्या घडीला तरी गप्प झालेली आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाचा याच्यामध्ये इंटरफेरन्स आला. सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्याचं पालन निवडणूक आयोगाला करावं लागलं आणि त्यामुळे आता ही जी यादी बनलेली आहे ही अंतिमतः यादी बनलेली आहे. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या यादीमध्ये जे परदेशी नागरिक आहेत त्यांची नोंदणी झाल्याचा जो मुख्य संशय होता तो नाहीसा झालेला आहे. परदेशी नागरिक याच्यामध्ये नगण्य सापडलेले आहेत आणि त्याच्याच बरोबर ही जी वगळलेली गेली जी संख्या जी आहे त्याचा पर्सेंटेज जर आपण पाहिलं तर हे केवळ 6% इतकं आहे. म्हणजे एकूण मतदार यादीतल्या संख्येच्या 6% मतदार जे आहेत ते वगळले गेले. आता बिहारमधलं हे परीक्षण यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये ही पद्धत नव्याने लागू करण्यात येईल असं दिसतं आहे, असं स्पष्ट आहे आणि ही लागू करण्यात आलेली पद्धत सगळ्यांच्याच फायद्याची होईल असंच माझं मत आहे.